नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
याबाबतची अधिक माहिती अशी की भारत निवडणूक आयोगाने दिनांक 1 जानेवारी 2024 या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्रासह मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या अंतिम मतदार यादीतील मतदारांच्या संख्येबद्दल आणि नवीन मतदारांची नाव नोंदणी करण्याबाबत प्रांताधिकारी सचिन ढोले यांनी दिलेली विशेष माहिती.
नमस्कार, मी सचिन ढोले, उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी, फलटण उपविभाग, फलटण. आज दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी 1 जानेवारी 2024 या अर्हता दिनांकावर ज्या मतदारांची नावं 18 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहेत, अशा मतदारांची मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही मतदार यादी फलटण विधानसभा मतदारसंघासाठीची असून ती प्रांताधिकारी कार्यालय फलटण, तहसीलदार कार्यालय फलटण, त्याच पद्धतीनं प्रत्येक यादी भाग निहाय त्या त्या मतदान केंद्रावरती, संबंधित ग्रामपंचायतीवरती त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात. विभागाच्या फलटण मतदारसंघाच्या मतदार यादीची सर्वसाधारण वैशिष्ट्ये बघता 341 मतदान केंद्र या ठिकाणी या अंतर्गत ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. साधारणपणे एकूण मतदार 3,33,018 इतके आहेत. त्यापैकी पुरुष जे मतदार आहेत ते 1,70,641, तर स्त्री मतदार 1,62,363 इतके आहेत. इतर मतदार 14 आहेत. साधारणपणे लिंग जे गुणोत्तर आहे ते लिंग गुणोत्तर 951 इतकं आहे, जे 27 ऑक्टोबर 2023 रोजी, म्हणजे ही विशेष पुनरीक्षण कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी ते 935च्या आसपास त्या ठिकाणी होतं. या मतदार ॲड केलेले आहेत, म्हणजे ज्यांची नावं समाविष्ट केलेली आहेत, असे 13,451 इतके मतदार आपण या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत मतदार यादीमध्ये ॲड केलेले आहेत. तर 12,691 इतक्या मतदारांची त्या ठिकाणी आपण वगळणी केण्यात आलेली आहे. ही वगळणी करत असताना सन 2019, सन 2020, सन 2021, 22, 23 या 5 वर्षामध्ये जितके व्यक्ती मयत झालेले आहेत त्याच्या याद्या नगर परिषद आणि ग्रामपंचायतीकडून त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्या याद्या BLO निहाय गावोगावी त्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांचे मयताचे दाखले घेऊन त्यांचे पंचनामे करून या मतदारांची वगळणी करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं या मतदार यादीमध्ये ज्या नवमतदारांची या नावं त्या ठिकाणी ॲड करण्यात आलेली आहेत असे 13,451 मतदार आहेत. हे मतदार शोधून काढत असताना BLOच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशान्वये जवळपास 2 वेळा हाऊस टू हाऊस सर्वे त्या ठिकाणी इंटेन्सिव्हली राबवण्यात आला. त्याच पद्धतीनं नगर परिषद आणि पंचायत समिती यांच्या माध्यमातून सन 2004, सन 2005 या काळामध्ये जन्माला आलेल्या मुलांची यादी त्या ठिकाणी प्राप्त करून घेण्यात आली. त्या याद्या BLO निहाय सर्क्युलेट करण्यात आल्या आणि त्या सर्क्युलेट केलेल्या याद्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी गावागावातून फॉर्म नंबर 6 गोळा करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यावरती निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. अद्यापही असं निदर्शनास येत आहे की काही मुलं ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे अशी मुलांची नावं या मतदार यादीमध्ये त्या ठिकाणी नाही आहेत. त्यांना माझे विनम्रपणे आवाहन आहे की 23 जानेवारीनंतर आपलं त्या ठिकाणी कंटिन्युअस अपडेशन मतदार यादीचं सुरू होत आहे आणि या कंटिन्युएशन अपडेशनमध्ये आपण फॉर्म नंबर 6 हा ऑनलाईनद्वारे, त्याच पद्धतीनं BLO मार्फत, वोटर हेल्पलाईन ॲपच्या माध्यमातून, त्याच पद्धतीनं BLO ॲपच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरावं किंवा यापैकी कोणत्याही प्रकारे जरी भरताना आपल्याला अडचणी यायला लागल्या तर मतदान नोंदणी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधून त्या ठिकाणी तो 6 नंबरचा फॉर्म भरावा, जेणेकरून आपलं नाव लोकसभेसाठी जी मतदार यादी वापरली जाणार आहे त्या मतदार यादीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ॲड करता येईल आणि आपला भारतीय लोकशाहीनं दिलेला मतदानाचा पवित्र हक्क त्या ठिकाणी आपल्याला बजावता येईल. त्याच पद्धतीनं माझं सर्व नागरिकांना हे विनम्रपणानं आवाहन आहे की अजूनही काही व्यक्ती मयत आहेत ज्यांची नावं या मतदार यादीमधून राहिली असण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यांनी त्या ठिकाणी त्याबाबतचे अर्ज आमच्याकडे करावेत, जेणेकरून अशा मतदारांची नावं त्या ठिकाणी कमी करण्यात येतील. प्रत्येक मतदाराला माझे आवाहन आहे, तसेच राजकीय पक्षांनाही त्या ठिकाणी माझी विनंती आहे की त्यांनी या मतदार याद्या व्यवस्थितपणानं यादी भागनिहाय तपासाव्यात, यादी भागनिहाय त्याची पडताळणी करावी, आपल्या बूथ लेवल एजंटच्या माध्यमातून त्या यादीतल्या प्रत्येक मतदाराची तपासणी करावी आणि काही मतदारांची नावं जर का अनावधानानं आमच्याकडून वगळली गेली असतील तर ते आमच्या निदर्शनास तात्काळ आणावं, जेणेकरून फॉर्म नंबर 6 भरून त्यांची नावं मतदान यादीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी समावेश करता येतील आणि त्यांचा भारतीय लोकशाहीनं दिलेला पवित्र मतदानाचा जो हक्क आहे तो हक्क त्या ठिकाणी आम्हाला त्याला बजावता येईल, अशा पद्धतीचं माझं त्या ठिकाणी आवाहन आहे. येत्या लोकसभा आणि विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकासाठी याच मतदार याद्या वापरत जाणार आहेत, याच्यामध्ये कंटिन्युएशन अपडेशनच्या प्रोसेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही बदल होतील आणि त्यामुळं या यादीमध्ये ज्या मतदार व्हॅलिड आहे त्या मतदारांना आपलं नाव समाविष्ट आहे का नाही हे स्वतः त्या ठिकाणी पडताळणी करावी आणि नसल्यास तरी त्या कार्यालयाशी संपर्क साधावा, अशी माझी मतदान नोंदणी अधिकारी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं विनम्रपणानं विनंती आहे. धन्यवाद.
Suresh Todkar, 7 Star News, Phaltan.